नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Pharmacy Admission प्रोसेसमध्ये ज्यावेळेस तुम्ही कॉलेजची लिस्ट देता, कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरता, त्यावेळेस तुम्हाला वेगळे वेगळे पर्याय असतात, कॉलेजचे वेगळे वेगळे टाईप असतात. जसं की काही गव्हर्नमेंट कॉलेज असतात, काही अनएडेड असतात, काही एडेड कॉलेजेस असतात. शिवाय ॲटोनॉमस, नॉन ॲटोनॉमस हाही पर्याय असतो. तर याबाबत विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी माहिती नसते. तर हे कॉलेजचे टाईप नेमके कसे आहेत, कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावं, शिवाय बॅचलर ऑफ pharmacy अर्थात जे डिग्रीला ॲडमिशन घेणार आहेत बी फार्मला, त्यासाठी युनिव्हर्सिटी मॅटर करते. तर कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेणं जास्त बेटर राहील, या सगळ्या गोष्टींबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. शिवाय कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं तर जास्त बेनिफिट होऊ शकतो, कट ऑफ कुठला किती असतो, या सगळ्याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी एक अतिशय महत्त्वाची विनंती, अजूनही आपल्या Aamhi Pharmacist YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रातला Pharmacy Admission करिअरबाबत मराठीतून माहिती देणारा एकमेव आणि सर्वात मोठा चॅनल आहे. आपले ब्याण्णव हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि आपल्याला जो एक लाख सबस्क्रायबर फॅमिली पूर्ण करायची आहे त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत खूप महत्त्वाची आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे, आपल्या चॅनलवरती सगळी माहिती सविस्तर दिली जाते, कुठल्याही पद्धतीचा टाइमपास आणि खोटी माहिती दिली जात नाही. मी स्वतः pharmacy फील्डमध्ये आहे, असिस्टंट प्रोफेसर आहे, शिवाय माझा एम फार्म झालेला आहे, पी एच डी माझी सुरू आहे. त्यामुळे तुम्ही ज्याच्याकडून माहिती घेताय तो पर्सन देखील ऑथेंटिक आहे. तुमचा सपोर्ट असेल तर लवकरच आपले एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. आता माहिती घ्यायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा गव्हर्नमेंट कॉलेज. गव्हर्नमेंट कॉलेज काय असतं हे सगळ्यांना माहिती आहे, ते एक्सप्लेन करायची गरज नाही, तरी थोडक्यात सांगतो. गव्हर्नमेंट कॉलेज म्हणजे काय, जे की शासनाकडून गव्हर्नमेंटकडून रन केले जातात, ज्या ठिकाणी जे फॅकल्टीज असतात त्यांची सॅलरी ही गव्हर्नमेंटकडून दिली जाते आणि गव्हर्नमेंट कॉलेजची फी आहे ती खूप कमी असते. ठीक आहे. अर्थात आता महाराष्ट्रामध्ये फार्मसीचे गव्हर्नमेंट कॉलेज खूप कमी आहेत, जसं की government college of pharmacy Karad, government college of pharmacy Sambhajinagar, government college of pharmacy Amravati आणि एक रत्नागिरीला government college of pharmacy Ratnagiri आहे. हे झाले गव्हर्नमेंट कॉलेज. आता दुसरा एक पर्याय असतो गव्हर्नमेंट एडेड कॉलेज. त्या गव्हर्नमेंट एडेड कॉलेजबाबत बोलूया. गव्हर्नमेंट एडेड कॉलेज म्हणजे काय, त्या संस्था जरी प्रायव्हेट असल्या तरी ते कॉलेज एडेड आहे, गव्हर्नमेंट एडेड आहे, म्हणजे काय, तिथली सॅलरी देखील गव्हर्नमेंटकडून पे केली जाते. त्यामुळे गव्हर्नमेंट एडेड कॉलेजची फी देखील कमी असते. पण लक्षात ठेवा, गव्हर्नमेंट एडेड कॉलेज काय आहे ते देखील कमी आहेत. N D M V P असेल, बॉम्बे कॉलेज ऑफ pharmacy असेल, असे मोजके कॉलेज आहेत आणि के एम कुंदनानी असेल. तर गव्हर्नमेंट एडेड जे कॉलेज आहेत ना, तर त्या ठिकाणी तर त्यांची स्वतःची अनएडेड पण डिव्हिजन असते. त्यामुळे तुम्ही कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घेताय ते बघणं देखील महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आता वळूया अनएडेड कॉलेजबाबत. महाराष्ट्रात मोस्ट ऑफ कॉलेज हे अनएडेड आहेत. अनएडेड आहेत म्हणजे काय, ती संस्था प्रायव्हेट आहे, तुम्ही जी काही फी भरता त्या फीच्या बेसिसवरती, ट्युशन फीच्या बेसिसवरती ती संस्था, ते कॉलेज ऑर्गनायझेशन ते तशा पद्धतीनं रन होत असते. अनएडेड कॉलेजची फी थोडीशी जास्त असते. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही अनएडेडला घ्या, एडेडला घ्या किंवा या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजला घ्या, सगळ्या कोणत्याही कॉलेजला तुमचा ऑनलाईन कॅपराऊंड पद्धतीनं नंबर लागला तर तुम्हाला स्कॉलरशिप ही मिळत असते. त्यासाठी महा डी बी टीच्या वेबसाईटवरती फॉर्म भरायचा असतो आणि ती कॉलेजची फी आहे ती तुमच्या कॅटेगरीनुसार वेगळी वेगळी असते. म्हणजे S C S T category असेल तर त्यांना ट्युशन फी माफ आहे. मुलींना आता महाराष्ट्रामध्ये आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर ट्युशन फी माफ आहे.
ठीक आहे. ओपन कॅटेगरी असेल, ओबीसी कॅटेगरी असेल, त्यांना पन्नास टक्के ट्युशन फीमध्ये सवलत आहे मेल कॅन्डिडेटसाठी. बाकी मुलींना तर फ्री एज्युकेशन आहे. ठीक आहे. त्यामुळे एडेड, अनएडेड, गव्हर्नमेंट कोणत्याही कॉलेजला ॲडमिशन घेतलं तर स्कॉलरशिप ही तुम्हाला मिळते. फक्त त्यामध्ये कसं आहे, तुम्ही जर पूर्ण ओपनची फी भरली असेल तर स्कॉलरशिप तुमच्या अकाउंटला येते. अदरवाईज तुम्ही जर ते तुमच्या कॅटेगरी वाईज जेवढी फी आहे ती भरली असेल तर मग ती जी काही स्कॉलरशिपची अमाऊंट आहे ती कॉलेजला जात असते. आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा, मग नेमकं कुठे ॲडमिशन घ्यावं? लक्षात ठेवा, कट ऑफ जो आहे तो गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेड कॉलेजचा हा जास्त लागत असतो. साधारणपणे शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव पण लागतो एडेड कॉलेजचा. गव्हर्नमेंट कॉलेजचा तर अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव पण लागतो. I C टीसारख्या कॉलेजचा नव्याण्णव पॉईंट नाईन पण पर्सेंटाईल कट ऑफ लागलेला आहे. तर हे डिपेंड आहे, college to college cut off vary होतो. अर्थात ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला हे माहिती कॉलेज कुठे शोधायचे, त्यांची चॉईस लिस्ट कुठे शोधायची, तर काहीही तुम्हाला एफर्ट्स घ्यायची गरज नाही आहे. सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती होम पेजवरती लास्ट इयर कट ऑफ दिलेला आहे. कट ऑफ कसा चेक करायचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये कोणतं कॉलेज एडेड आहे, अनएडेड आहे, कट ऑफ किती आहे हे लिहिलेलं आहे. आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा, ॲटोनॉमस आणि नॉन ॲटोनॉमस काय आहे? तर लक्षात ठेवा, एखादं कॉलेज ॲटोनॉमस असतं म्हणजे काय, ते स्वायत्त आहे. म्हणजेच काय, तिथल्या एक्झाम कंडक्ट करणं आणि ह्या सगळ्या गोष्टी याच्यावरती त्या संस्थेचा स्वतःचा कंट्रोल असतो. पण लक्षात ठेवा, ॲटोनॉमस कॉलेज आहे त्यांची फी देखील भयंकर असते, खूप जास्त फी असते. तुम्हाला ती माहिती घ्यायची आहे की ते कॉलेज कसं आहे. ते ॲटोनॉमस कॉलेज आहेत, काही काही ॲटोनॉमस कॉलेज स्वतःचे वेगळे एक्झाम घेतात एंट्रन्स ॲडमिशनसाठी आणि काही काही कॉलेजमध्ये स्कॉलरशिप फॅसिलिटी मिळत नाही, तर ती तुम्ही चौकशी करणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि जर त्यांची फी जास्त असेल तर गव्हर्नमेंट त्यांच्या रूलनुसार जेवढी स्कॉलरशिप देता येते तेवढीच देत असतं. ठीक आहे. आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे युनिव्हर्सिटी, कोणत्या युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घ्यावं. तर शक्यतो लक्षात ठेवा, दोन प्रकार असतात, home university, other than home university. हे ऑलरेडी मी डिस्कस केलेलं आहे फॉर्म भरताना आणि अनेक व्हिडिओमध्ये. लक्षात ठेवा, तुमचं ट्वेल्थ ज्या डिस्ट्रिक्टमध्ये झालं आहे, तुमचं बारावी समजा सांगलीमध्ये झालं आहे, तर सांगली, सातारा, कोल्हापूर हे जे तीन जिल्हे आहेत ते कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये येतात? शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये. तर शिवाजी युनिव्हर्सिटी तुमची होम युनिव्हर्सिटी झाली आणि शिवाजी युनिव्हर्सिटी सोडून इतर ज्या युनिव्हर्सिटी आहेत ते तुमच्यासाठी अदर दॅन होम युनिव्हर्सिटी झाल्या आणि होम युनिव्हर्सिटीसाठी जास्त जागा राखीव असतात. ओके. आता युनिव्हर्सिटी कोणती टॉप? आता असं महाराष्ट्रामध्ये रँकिंग करताना सगळेजण म्हणतात पुणे विद्येचं माहेरघर आहे, मुंबईमध्ये ॲडमिशन घेतलं तर बेटर राहतं, मुंबई युनिव्हर्सिटी चांगली आहे. तर लक्षात ठेवा, शक्यतो ॲडमिशन घेत असताना तुम्ही ज्या झोन, तुम्ही ज्या रिजनमध्ये येता, आत्तापर्यंत ज्या ठिकाणी राहिलेला आहात, तर तिथली जी मेन युनिव्हर्सिटी आहे तिथं जरी तुमचा नंबर लागला तरी चांगला आहे. शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूरची तीसुद्धा चांगली आहे, मुंबई पुणे तर आहेतच चांगल्या. तर लक्षात ठेवा, शक्यतो तुमच्या एरियातली जी युनिव्हर्सिटी आणि टॉप कॉलेज आहे ह्या दोन्ही पण गोष्टी मॅटर करतात. ठीक आहे. त्यामुळं शक्यतो कॉलेज हे पंधरा ते वीस वर्ष जुनं असावं आणि ते तिथल्या रिस्पेक्टिव्ह युनिव्हर्सिटीमध्ये असावं. म्हणजे उदाहरणार्थ काय, जर सांगली, सातारा, कोल्हापूर आहात तर शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये कॉलेज असावं. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, रायगड, पालघर असेल तर ते कॉलेज मुंबई युनिव्हर्सिटीशी ॲफिलिएटेड असावं. कारण का आहे, जे नवीन कॉलेज झालेले आहेत बरेच कॉलेज डी बाटू युनिव्हर्सिटीशी ॲफिलिएटेड आहेत आणि डी बाटू युनिव्हर्सिटीचा अनेकांकडून असा रिव्ह्यू आला की थोडंसं रिझल्ट यायला आणि या सगळ्या गोष्टींमध्ये खूप टाईम जात आहे. त्यामुळे ते तुम्ही निर्णय घ्यायचा, कॉलेज हे वीस एक वर्ष जुनं असावं.
ते तिथल्या मेन युनिव्हर्सिटीशी ॲफिलिएटेड असावं आणि तुम्ही जर रिलोकेट करायला तयार असाल तर मग तुम्ही विचार करू शकता की मग मुंबई पुण्याला येऊ शकता. एक पुढे सविस्तर व्हिडिओ बनवेल की मुंबई पुण्याला ॲडमिशन घेणं योग्य आहे का, तिथला शिक्षणाचा खर्च, या सगळ्या गोष्टीवरती पण मी सविस्तर माहिती बनवणार आहे. ठीक आहे, तर आत्तापुरतं एवढंच. लक्षात ठेवा, cut off already C E T सेलच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. कॉलेजचे स्टेटस पण तिथे बघता येतील. तिथे पी डी एफमध्ये सर्च करू शकता तुम्ही आणि कॉलेजचा स्टेटस बघू शकता. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी pharmacyला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.